जस्ट या बाप्पा करच्या नदीमध्ये बसलेला शिवलिंग.
शिवलिंग. हा, त्याला पण मज्जा वाटत होती ना.
महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मी करता वेळेस त्याने पण तांब्या घेतला आणि पाणी पाणी असं लिंगावर ओतत होता. आणि कसा स्टाईल मध्ये बसलाय बघा, असं मग असं टेकून बसलेला आतमध्ये पूर्ण स्टाईल मध्ये बसलाय.
मस्त बसला हा बघा आमरेस्टवर मस्त बसलाय. अरे अरे आले वा. Hello everyone,
Welcome to our new blog. आणि आज आहे श्रावणातला तिसरा सोमवार आणि आम्ही चाललोय मंदिरामध्ये.
तिसरा सोमवार.
तर आमच्या इथे आहे मंदिर, तिथे आज जाणार नाही होत आम्ही. आज आम्ही दुसरीकडे चाललोय. म्हणजे आम्ही जवळजवळ लग्न झाल्यावर इकडे राहायला आलो आम्ही, तेव्हापासून
हा, आम्ही येत घरून येता वेळेस इकडे रोज ती तो शिवलिंग बघायचो.
नेहमी आम्ही ते बघायचो तिथे जाऊ जाऊ, पण एवढ्या वर्षामध्ये आम्हाला कधीच टाइम मिळाला नाही, कधी योग पण आला नाही जाण्याचा. फक्त जाऊ जाऊच चाललेलं. आणि गेल्या सोमवारी अचानक निकेशच बोलला की आपण नेक्स्ट सोमवारी तिकडे जाऊया त्या मंदिरामध्ये. तर आम्ही मस्त रेडी झालो, दुपारचं जेवण वगैरे आटपले.
सगळं
साहेबांनी आमचा उपवास झाला काय आज खिचडीच केलेली मी, ते शूट वगैरे,
खिचडीच केली. दर सोमवारी खिचडीच, पुढच्या पण सोमवारी खिचडीच करणार आहे.
कारण तो मला टाइम वाजवते म्हणतो नको वडे बनवूस, म्हणून मी खिचडी बनवली.
आणि मस्त आता पाऊस पण नाही, थोडासा वातावरण एकदम मस्त झालेलं आहे.
वातावरण छान झालंय,
तर आता जाऊया ना.
निघालोत आम्ही. आणि मस्त मस्त मी आज पण साडी घातलेली आहे आणि ही साडी आहे माझी एंगेजमेंटची, जी की मला खूप, आम्हा दोघांना पण खूप आवडते साडी.
मग आठ वर्ष झाले अजून तशी सांभाळून ठेवलेली आहे.
तशीच साडी आहे बिलकुल, तिला काही काही एकदा पण मी ड्रायक्लीनला पण टाकलेली नाही आहे त्या साडीला, पण अजून छान आहे. पण आता टाकणार आहे, तुला मी सांगते घेऊन जा. सो मस्त आम्ही झाल्यानंतर कार्टून बघा,
कुठे आहे श्रिया? राऊंड मारतोय.
त्याचं त्याचं काही वेगळंच चालू आहे.
हा हा, ओके ओके ओके.
हा हा, आपण कुठे चाललोय? बाप्पाला ना?
हा चल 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 चला, आम्ही जातो मग.
चल चल चला आम्ही चाललो. हा श्रीयू बबडी इथे इथे मामाकडे. कुठे बसलाय माझ्या पोलगा? कुठे बसलाय? आमरेस्ट वर बसलाय. हा आंबलिस्ट
इंग्लिश
आंबलिस्ट. सो आम्ही आमची जागा चेंज केलेली आहे. श्रियांना बसायचं होतं पुढे, म्हणून श्रियान बसलेला पुढे आणि मग मी मागे बसली. तर त्याला असं झालं मी पण मागे जाते मामाकडे. मग तो माझ्याकडे आला आणि त्याला ही सीट त्याला आवडते, त्याला आम्ही बसवलेलं मागच्या वेळेस दोन तीन वेळा, मग त्याला माहिती आहे. मग त्याने लगेच ही ही असं बोट दाखवून सांगितलं काढायला सीट. मग बघा कशा बसलाय, कशावर बसले माझ्या बछडा? मग डॅडा पुढे एकटाच आहे. श्रीयू
श्रेयन, मला एकट्याला कंटाळा येणार आता पुढे पुढे
ए बाबडी, डॅडा एकटाच आहे.
कंटाळा येणार मला एकट्याला आता, काय करू मी?
<laughs> काय नाही, ड्राईव्ह करायची फक्त. तर हे शिवलिंग आहे, इथे आम्ही आता आज आलेलो आहोत.
ओम नमः शिवाय.
किती छान दिसते ना मस्त शिवलिंग. तर फायनली आमचा आज योग आलाय आणि आम्ही आलो. हे बघा हे शिवलिंग आहे इथे हायवेच्या इथे मस्त
आणि मस्त नदीच्या काठी बसलेला आहे.
नदीमध्येच आहे ते, नदीच्या काठी नाही.
हा न हा नद नदीमध्येच बसलेला आहे.
आणि आता आम्ही आत, आणि गर्दी आता सगळी लोक आलीत ना, जास्त गर्दी नाहीये आता.
नदी वाहते, जास्त गर्दी नाही.
मस्त आम्ही जातो दर्शन घ्यायला आतमध्ये. कुठे आलास तू? बाप्पा करायला ना? बाप्पा मोरया कर, बाप्पा मोरया कर.
मोरया कर बापाला, आतमध्ये पण करायच्या.
अरे एका हाताने. <laughs> चला.
हा
तर हे छान असं शिवलिंग आहे आणि इथून एंट्री.
आणि इथेच आहे पहिलं एक छोटंसं मंदिर, शिवलिंग आहे इथे पण, हे नंतर बघूयात आपण. आता आतमध्ये छान असं शिवलिंगाचं आता आम्ही दर्शन घेणार आहोत. आणि इथे आमच्या श्रीयू ए बाबडी, आणि मस्त नदी वाहते इथून. आणि इथे आहे नंदी, खाली कासव आणि हे आहे शिवलिंग.
मोरया
श्री बापा मोरया करतोय. ए बाबडा, नंदी बाप्पा आहे ना तो.
मोरया बापरे मोरया.
अरे वा, मोलिया मोलिया.
चला जस्ट या बाप्पा करत्या. नदीमध्ये बसलेला शिवलिंग,
शिवलिंग इतकं मस्त होतं आणि बिलकुल गर्दी नाही, इतकं छान असं दर्शन घेता आलं ना आम्हाला, मस्त वाटलं एकदम दर्शन. बराच वेळ आम्ही गाभाऱ्यामध्ये होतो आणि मस्त शिवलिंग पण आहे इथलं. आणि अजून छोटं एक मंदिर आहे, तिथे आम्ही नंतर जाणार आहोत. पहिले इथे असं वाटतं मस्त, आणि जास्त पावसामध्ये किती भरलेला असेल ना. आम्ही नेहमी इथे, हा बघा हा हायवे, इथे नेहमी आम्ही जाताना हे शिवलिंग आम्हाला दिसायचं, कधी जाऊ कधी जाऊ. आणि आज फायनली आम्ही आलो आणि मस्त दर्शन झाले. किती मस्त वाटतंय बघ ना,
मस्त पाणी आहे, नदी, वा वा.
छान एकदम. आणि मस्त आज ऊन पडलेलं आहे एकदम. श्री कुठे आहे?
ते फिरायला
त्याची त्याची मजा चालूच असते.
तो काय नेहमीप्रमाणे फिरायला तो.
बाबडा कुठे आलास तू? बापा मोरया कर.
मोरया का?
तुझी नंदी जवळ जाईल तो.
हा मोरया बोलल्यानंतर हा बघा आमच्या मोरया मोरया.
हा
<laughs>
तो आता जाऊन तिथे थोडा वेळ आम्ही थांबतोय आता, जरा मस्त वाटते म्हणून तर. आणि नंतर मग त्या मंदिरात जाऊन पाया पडूया. श्री का मम्मा करणार बाप्पा?
ओम नमः शिवाय. शिवलिंग बघा, भारी वाटतो एकदम. श्रावण महिन्यातल्या पवित्र महिन्यामध्ये पवित्र वार सोमवार आणि दर्शन कोणाचा तर महादेवाचा. हर हर महादेव,
अरे बापू, आमचा छोटासा शिवभक्त.
हर हर महादेव.
वा, त्याला पण मज्जा वाटत होती ना.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मी करता वेळेस त्याने पण तांब्या घेतला आणि पाणी पाणी असं लिंगावर ओतत होता. आणि आता डॅडा सोबत बाबू काय करतोयस?
अरे वा,
किती मस्त मस्त बाप्पा. बाप्पा मोरया कर लवकर.
चला मोरया करा बाप्पाला, बाप्पाला मोरया करा.
मोरया.
डोकं टेका, डोकं टेका.
वा, हे पण शिवलिंग आहे का इथलं?
मोरया.
काय कळत नाही काय आहे, पण तो वरती गळती आहे.
नाही हा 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 बाबू फिरून फिरून दमला आमच्या बाप्पाच्या पाया पडून दमला आणि बाबूला भूक लागली तर भूकला काय खात नाही.
उन्हात ताण लागली, ऊन होता ना भरपूर त्याला असा, आणि त्याला हा उसाचा रस खूप आवडतो है ना बाबडा.
हा घर
हा मग ज्यूस ज्यूस दिसला ना की लगेच ज्यूस, ज्यूस सेंटर दिसल्यावर पण ज्यूस आणि उसाचा रस दिसल्यावर पण ज्यूस.
श्रेयन काय श्रेयन काय पितो?
बाबू काय पितोय? शुगरन्स ज्यूस. कोणता ज्यूस? कोणता ज्यूस? कसा स्टाईल मध्ये बसलाय बघा, असा मस्त असा टेकून बसलेला आतमध्ये पूर्ण स्टाईल मध्ये बसलाय ज्यूस.
मस्त बसलाय हा बघा आमरेस्ट वर मस्त बसलाय.
आता बाबूची जागा हीच,
फिक्स हा श्रेयान आता तुला ही जागा.
तो नाही आता. आणि मला असं होतं मी पुढे बसली ना की हा ह्याला ह्याला मांडीवर येते, मला असं वेगळं वाटतं. पण आता तो बसायला लागला, आता त्याला मांडीवर घेतला मी पुढे, नाही मला इथेच जायचं आहे.
आता आता श्रेयान आमचा रोज रोज मागे बसणार.
आला मागे एकटा. आता घुमी घुमी करायला श्रियन मागे बसणार. इकडे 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 इकडे.
श्रेयान पडणार तिकडे.
चल, आज बऱ्याच म्हणजे बऱ्याच दिवसातून आम्ही आलोत गार्डनला. म्हणून तर श्रियान आणि श्रियान बघा किती खुश. आज दादा दिदी कोण नाही, सगळे गेले.
गार्डन हा बघा इकडे आहे आमचा आणि तो गार्डन आहे तो गवताने पूर्ण भरलेला आहे.
एक गार्डन तिकडे आहे, त्याच्यात गवताने भरलं, तो बघ धावायला लागलाय, you know.
आणि ए श्रियान काम काम काम.
आणि दादा दीदी बाबू सगळे स्कूलला गेलेले आहेत.
अरे वा
आणि आमचा किती खुश.
खुला आसमान हा बघा खुला आसमान.
अरे वा वा श्री कशा वा, राऊंड राऊंड कर, धावायचं नाही. हा हा चार्जिंग चार्जिंग वायर दिसली ना तिथे ना हात लावायला जायचं.
हा हा चार्जिंग चार्जिंग हा श्रेयांची चार्जिंग बघा.
हा चार्जिंग चार्जिंग. अरे बापरे, तेव्हा तुझे जिम करायला.
अरे जिम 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 कुठे आहे बाबूची?
हा बोल लगेच तिकडे चल.
कुठे आहे जिम?
गेला तू बघ, ते बघ इथे
कुठे आहे श्रेया?
इथे इथे.
इथे आहे ही जिम आहे आमच्या बाबूची.
हा चल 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 जिम करायला.
चला
हा चला जिम जिम. एक दोन चार
एक दोन साडे माडे तीन.
तीन. अरे बाबा
अरे वा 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 बाबू आमचा जिम करतो.
ड्रॉप नीट पाहिजे हा पैसे. चला आले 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 चला. कशा वन टू वन टू झू झू झोपाळा. कशा बाबडा झू झू झोपाळा आहे.
अरे अरे आले वा. ए
अभि वन टू नाही बोलत, एक दोन
एक दोन एक दोन.
दोन. मग अशी माहिती वन टू थ्री जर मी बोलायला शिकवलं ना तुला काय बोलते मी, वन टू बोलू ना का हा पुढे थ्री सिक्स नाईन.
घे अजून जोरात. हा पटापट, मला कामच ती आहेत, घे. हा सगळी घे पटापट. हा अजून अजून जोरात, अजून पटकन, अजून जोरात.
काय
हा झाली, झालाय सगळा. हा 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 घे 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 घे.
आणि त्या क्रीम सगळ्या उतरून ठेवायच्या. मामाची आणि बाबूजी आहे, तुझी नाही.
हा हा घे, हा घे.
आता
काय राहिलाय? हा किम, हा किम पण उडव. हा घे.
भांडी चमचे याला आता पुन्हा वेळ लागले ग्लासचा आणि चमच्यांचा. बाबू तो बाप्पा आहे, त्याला पाय नाही द्यायचा. नाच नाच, तो तुझ्या मागे लागला, नाच
हम्म घे. हो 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 हो
नाच नाच, चल नाच
नाच पटकन, नाच चल. बाबूच्या गाणी लागला नाच.
नाच नाच.
श्रेयान पाय द्यायचा नाही, बाप्पा आहे तो, बाप्पा आहे, बाप्पाला पाय नाही द्यायचा.
ए ऑरेंज कुठे?
हा सगळा तमाशा आहे.
ऑरेंज
हाय
घराचं गोकुळ झालं आमच्या घरातलं गोकुळ.
काना आलाय ना आमच्या घरात, गोकुळ ना होईल. हा बुल बुल बुल, अरे बुल बुल बुल,
हा हा अरे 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 आता काय पाहिजे? राखी दाखवतो. राखी तो फेकून देईल.
बस लाईट
नाच तू दादा बघ नाचले. अरे
गोल गोल. अरे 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 हो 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 हो, गाडी गाडी येऊ दे, रिटर्न रिटर्न रिटर्न. अरे हो हो आ बस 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 झाले बस झाले बस झाले. आई मला जाऊ दे ना मा. हा गाई गाई, हा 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 गाई ना बाबूची. बाबू आमच्या झोपलाय नाही दुपारी, बाबूला गाई आली. इथे काय दादूश लागला, दादूच्या. हा विचून बादली दही हंडी. आपण बघायला गेलेलो पण आपण लगेच गेलो, आपल्याला माहित नव्हता दादूश येणार आहे म्हणून.
कुठे गेलो? नाही तर थांबला असतास.
मग काय थांबलो नसतो दादूश येते बोलल्यानंतर. आणि आमची काय श्रेयान भजी चालू आहे.
काय काय तुला तर जेवलास ना? तुला देऊ मी शिराळ्यांची भजी बनवायला घेते. सगळं जेवण डन आहे, फक्त भजी थांबली गरमागरम व्हायला, कारण श्रेयांचं जेवण होत होतं आणि आता नैवेद्य दाखवून मग जेवायचं. त्याला झोप आले काय? जा जा इकडनं काय नैवेद्य काढायला सगळं जाऊन तिथं बसलाय बघ.
पावसाचा जोर आणि नैवेद्य हा बघा ताट, पाट नाही पाट पाट.
पाट घेतलंय मांडायला आणि त्याने घेतला ना.
आणि आयटम बघा आमचे आजचे, भात, कढी, भोपळ्याची भाजी, भोपळा ना,
हा आणि पानांची आणि शिराळ्याची
पानांची भजी माय फेवरेट, आणि भाजी आणि
गुलाबजामुन. हा मी ताट रेडी करते मग कळेल. तू उलट सांगितलास ना बबडी.
बाप्पाच्या नैवेद्याने एक गुलाबजामुन श्रियांनी खाल्ला. वाव, आले वाव, आले वाव. बाप्पाच्या खाऊ होता ना तो. आले. हम्म.
इकडे लावलेला आहे गोरा व्हायचा मास्क, गोरा. आणि श्रियांना वाटतं बुवा आलाय बुवा. श्रियांनी आज ओरिजिनल बुवा बघितलाय. आणि बुवाला घाबरत ना अजिबात. श्रियान बुवाला घाबरतो नाही, नाही ना.
हम्म.
अरे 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 श्रियान बुवा आहे बुवा. कोण आहे कोण आहे?
चिकू चिकू नको हाताला बघ. हा झालाय मम्माच्या हात.
बुवा आहे बुवा. कोण आहे? बुवा.
शाकून लढायचं.
ए बुवा, पकड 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 बुवाला पकड.
हम्म. नो
आले वा.
लागते सर्व चिकट चिकट पिऊ. हम्म. हम्म.
मम्मा नाही श्रियान, बुवा आहे बुवा.